नमस्कार, मी कोड क्रमांक पन्नास. साहित्यकेसरी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस फेरी दुसरीसाठी मी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे बलात्कार. आज बातम्यांमध्ये ऐकले बलात्कार झाला तरुणीचा. आज बातम्यांमध्ये ऐकलं बलात्कार झाला तरुणीचा. रक्त उबाळून तुझे निघाले पाझर फुटले मग करुणेचा. न्याय मिळावं तिला म्हणून मग रस्त्यावरती निघालास तू. न्याय मिळावं तिला म्हणून मग रस्त्यावरती निघालास तू. न्याय काय मिळालं नाही, न्याय व्यवस्था खराब आहे म्हणून मागे वळालास तू. मागे वळता सुंदरी दिसली, मागे वळता सुंदरी दिसली, पाहता क्षणी ती मनात बसली. मागे वळता सुंदरी दिसली, पाहता क्षणी ती मनात बसली. वासना अधीन झालास तू आणि गाडी तिच्या भोवती घेतली. मागे वळता सुंदरी दिसली, पाहता क्षणी ती मनात बसली. वासना अधीन झालास तू आणि गाडी तिच्या भोवती घेतली. विसरून गेला आत्ताच तर तू मेणबत्ती घेऊन होता निघाला. विसरून गेला आत्ताच तर तू मेणबत्ती घेऊन होता निघाला. सुंदर तरुणी दिसताच तू डोळ्यानेच तिचा बलात्कार केला. सांग आता तूच मला की फरक काय त्या नराधमामधला. सांग आता तूच मला की फरक काय त्या नराधमामधला. शिक्षा व्हावी ज्याला म्हणून अन्यायावरती जागून उठला. तिची तरी काय चूक होती, न्यायासाठी सोबत होती. तिची तरी काय चूक होती, न्यायासाठी सोबत होती. माझ्या भोवती माझे रक्षक असे मनात म्हणत होती. रक्षक भक्षक झाले आहे आता तिच्या ते लक्षात आले. रक्षक भक्षक झाले आहे आता तिच्या ते लक्षात आले. उपयोग काही नाही आता, त्याला खूपच उशीर झाले. दुसऱ्यांना नाव ठेवण्याआधी स्वतःमध्ये तू झाकलं पाहिजे. दुसऱ्यांना नाव ठेवण्याआधी स्वतःमध्ये तू झाकलं पाहिजे. आई बहिणीला इज्जत देतो, दुसऱ्यांनाही दिलं पाहिजे. प्रेम असल तुझं खरं तर तिच्यासमोर ते व्यक्त कर. प्रेम असल तुझं खरं तर तिच्यासमोर ते व्यक्त कर. नाही बोलली प्रयत्न कर, पण बलात्काराला दूर धर. नाही बोलली प्रयत्न कर, पण बलात्काराला दूर धर. धन्यवाद.